शेतकऱ्याचं पोरग आहे, शेतकऱ्याच्या पोटी जन्मलंय आणि निस्वार्थ भावनेने जर ते आंदोलन करत असेल, जरांगे पाटलांनी मराठ्यांना आरक्षणाचा जो मुद्दा घेतलाय तो म्हणजे फक्त स्वतःच्या मुलीला किंवा स्वतःच्या मुलाला आरक्षण मिळावं म्हणून आहे का? तुम्ही आमच्या श्रेष्ठ नेतृत्वाची जर जीभ छाटण्याची भाषा करत असाल, खबरदार, आम्ही एकटे नाहीत किंवा जरांगे पाटील एकटे नाही. समाज हेच माझं कुटुंब आहे आणि समाजासाठी माझा जीव गेला तरी बेहत्तर, परंतु मी समाजाला दगाफटका करणार नाही किंवा त्यांचा विश्वास तोडणार. सरकारनं प्रयत्न केला, काही बुजगावने पैसे देऊन सुपारी वाजवण्यासाठी सुद्धा दिले, परंतु ते फक्त स्टंट करण्यात त्या ठिकाणी मशगूल राहिले. ती हजारो लाखो लोक त्याच मोर्चात सहभागी होतात आणि ते थेट मुंबईच्या दिशेने निघतात, हे न कल्पना केलेली बरी. अंतरवली सराटीतून मराठा योद्धा मनोज जारंगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली ज्या पद्धतीनं लोक निघालेत, पोलिसांचा अंदाज शंभर टक्के चुकलेला आहे. पोलिसांना गृह विभागाकडून किंवा एल आय बी कडून जो काही लोकसंख्येच्या आकडेवारीनुसार जो सरकारकडं आकडा गेला, असं कदाचित सरकारला वाटत असेल की मनोज जरांगे पाटलांच्या पाठीशी आता लोक नाहीयेत. जेवढी लोक सरकारला अपेक्षित होती त्याच्या पन्नास शंभर पट लोक जास्त आहेत. जो लोंढा पाहताय अंतरवली सराटीतून शहागडपर्यंत किंवा जालना जिल्ह्याच्या बाहेरच लोकांची गर्दी अजून हजारो वाटत होती, परंतु लाखोंच्या प्रमाणात आहे. सगळे रस्ते हाऊसफुल झाले, कुठेही माणूस नाही अशी जागा नाहीये. आणि या सगळ्या गोष्टीमध्ये सरकारवर ज्या पद्धतीनं दबाव येऊ पाहतो आहे, सरकारला काहीतरी निर्णय घ्यावा लागेल. मुख्यमंत्र्यांना इगो सोडावा लागेल, अजित पवारांना त्यांचा इगो सोडावा लागेल, एकनाथ शिंदेंना मनोज जारंगे पाटील किंवा त्यांच्या शिष्टमंडळासोबत किंवा थेट त्यांच्यासोबत चर्चा करावीच लागेल. परिस्थिती हाताबाहेर जाऊ शकते, परिस्थिती हातामध्ये राहील अशी अजिबात परिस्थिती नाही. त्याची कारण सुद्धा तशी आहेत की मराठे पेटलेत, मराठे उसळलेत आणि मराठे आता थेट मुंबईच्या दिशेने निघाले.
मराठा आरक्षणाचा लढा जरी तितका महत्वाचा असला तरी लोकांनी आता ठरवलंय, आता मुंबईला जायचं, मुंबई पाहायची, मुंबईमध्ये विसावा घ्यायचा, परंतु आरक्षण घेतल्याशिवाय सरकारला निर्णय घ्यावाच लागेल, ते भाग पाडल्याशिवाय ते आता मागे हटणार नाहीत. आझाद मैदानाची परवानगी मिळाली, कदाचित काही विघ्न संतोषी लोकांकडून मनात जरांगे पाटलांच्या त्या मोर्चाला अडवायचं, बदनाम करायचा, काही तर सरकारमधल्या लोकांनी जरांगे पाटलांची जीभ हसडण्यापर्यंत त्या ठिकाणी शब्द त्या ठिकाणी उद्गार काढले होते. खरं तर हे वेदनादायी आणि भयानक आहेत. वाचाळ वीरांमुळेच मराठे अजून पेटले, उसळले, घराच्या बाहेर पडले. ते एकटे पडलेत का? मराठ्यांनी काय काय सोबत घेतलंय? मराठे कशा पद्धतीनं मुंबईच्या दिशेने मुंबई कूच करण्यासाठी निघालेत? या सगळ्या मुद्द्यांवर मित्रांनो चर्चा करूया. विषय गंभीर आहे. विनंती एवढीच आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि नवीन असाल तर हे चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. मनोज दादा जरांगे पाटलांच्या नेतृत्वाखाली मराठवाड्याच्या, महाराष्ट्राच्या गावखेड्यातून हजारो लाखो लोक निघाले. कोणी दुचाकी गाड्या घेतल्या, त्याच्यावर खाण्याचं राहण्याचं सगळं साहित्य घेतलं. कोणी तीन चाक्या गाड्या घेतल्या, त्याच्यात आपलं स्वतःच आणि इतर सहकाऱ्यांचं राहण्याचं खाण्याचं सगळं साहित्य घेतलं. कुणी ट्रॅक्टर घेतले, सोबत असणाऱ्या शेकडो लोकांना आठ पंधरा दिवस पुरेल एवढं अन्नधान्य असेल, राहण्याचं किंवा अंगावर कपडे लत्ते असतील, या सगळ्यांची सोय केली. एवढंच नाही तर त्याच्या पुढे जाऊन मोठ्या मोठ्या चार चाकी सहा चाकी गाड्या सुद्धा वाजत गाजत नटत थटत बँड बाजा वाजवत गाजत मुंबईच्या दिशेने निघाले. मुख्यमंत्र्यांची अवस्था आता फार बिकट झालेली आहे, कारण मुख्यमंत्र्यांच्या लोकांकडचे जे अपशब्द होते ते प्रत्येक मराठ्यांच्या जिवारी लागलेले आहेत. तुम्ही आमच्या श्रेष्ठ नेतृत्वाची जर जीभ छाटण्याची भाषा करत असाल, खबरदार, आम्ही एकटे नाहीत किंवा जरांगे पाटील एकटे नाही. जरांगे पाटलांनी मराठ्यांना आरक्षणाचा जो मुद्दा घेतलाय तो म्हणजे फक्त स्वतःच्या मुलीला किंवा स्वतःच्या मुलाला आरक्षण मिळावं म्हणून आहे का? शेतकऱ्याचं पोरग आहे, शेतकऱ्याच्या पोटी जन्मलंय आणि निस्वार्थ भावनेने जर ते आंदोलन करत असेल, सरकारची सुपारी घेऊन बोलणारे वेगळे, काही नेत्यांच्या तुकड्यावर जगणारे वेगळे आणि समाज हेच माझं कुटुंब आहे आणि समाजासाठी माझा जीव गेला तरी बेहत्तर, परंतु मी समाजाला दगाफटका करणार नाही किंवा त्यांचा विश्वास तोडणार नाही हा शब्द देणारा नेता किंवा एक कार्यकर्ता म्हणून मनोज जरांगे पाटलांवर लोकांचा विश्वास आहे. आज मराठ्यांचं आंदोलन आहे, इतर जातींचा काय संबंध आहे त्याच्यामध्ये सहभागी व्हायचा? सरकारला असं वाटलं होतं काही नेत्यांना की मनोज जरांगेंच्या विरोधात ओबीसी म्हणून काही बुजगावणे उभे केले जातील, ते स्वतःच्या समाजाचे होऊ शकत नाही, स्वतःच्या जवळच्या लोकांना फसवतात, ते अख्ख्या समूहाचे काय होणार हे प्रत्येक ओबीसींना सुद्धा माहिती आहे. सरकारनं प्रयत्न केला, काही बुजगावने पैसे देऊन सुपारी वाजवण्यासाठी सुद्धा दिले, परंतु ते फक्त स्टंट करण्यात त्या ठिकाणी मशगूल राहिले. ते हे जे वादळ आहे ते थांबवू शकलेले नाही. आज मराठा समाजाला आरक्षण मिळालं पाहिजे, परंतु त्यासाठी अठरा पगड जातीतले बारा बलुतेदारातले मावळे सुद्धा मोठा भाऊ म्हणून मराठ्यांच्या सोबत आहेत. हा जो लाखो करोडोंचा जनसमुदाय जालने जिल्ह्यातून आत्ताशिक बाहेर पडलाय तो मराठवाडा उलटल्यानंतर, अर्थात ओलांडल्यानंतर किंवा क्रॉस केल्यानंतर ज्यावेळेस नगर जिल्ह्याकडे प्रवेश करेल किंवा तिथून पुणे जिल्ह्यामध्ये प्रवेश करेल त्यावेळेस अजून किती हजारो लाखो लोक त्याच मोर्चात सहभागी होतात आणि ते थेट मुंबईच्या दिशेने निघतात, हे न कल्पना केलेली बरी. याचा अर्थ असा आहे, पोलिसांचे सगळे अंदाज कदाचित सरकारला असं वाटत होतं की मागच्या वेळी जसं eknath shinde साहेबांनी नवी मुंबईत मोर्चा अडवून त्यांची बोळवण केली आणि कागदपत्रावर शाब्दिक दिशाभूल करून फसवण्याचा प्रयत्न केला, आता सुद्धा विखे पाटलांच्या नेतृत्वाखाली मंत्र्याची उपसमिती स्थापन करून कदाचित फसवण्याचा प्रयत्न होता आहे किंवा राहील सुद्धा, परंतु सरकारला ते शक्य नाही. सरकार घाबरलंय, जरांगे ऍक्शन मोडवर आहेत. कदाचित सरकारचं शिष्टमंडळ, मला असं वाटतं, एक तर नगर जिल्ह्यामध्ये कुठंतरी भेटेल, कारण एवढा मोठा लाखो करोडोंचा समाज ज्यावेळेस रस्त्यावर उतरलाय तो शांतताप्रिय तर आहेच, परंतु स्वतःच्या एकीचं दर्शन देतोय, पण तो सरकारच्या विरोधात आहे, हे आपल्याला परवडणार नाही. म्हणून सरकारचे काही दोन पाच दूत का असेना, त्यांना काहीही म्हणा, ते वाटाघाटी करण्यासाठी नगरमध्ये पोहोचतील. अहिल्यानगर असेल किंवा हा सगळा लाखोंचा जम जनसमुदाय जुन्नरमध्ये सुद्धा विसावणार आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शानं पावन झालेल्या भूमीत तरी सरकारला तिथं त्यांच्यासोबत चर्चा करावीच लागेल. पण एक गोष्ट मान्य केली पाहिजे, मराठवाडा झाडून मनोज जरांगे पाटलांच्या पाठीशी उभा राहिलाय. संपूर्ण महाराष्ट्रातून लाखो करोडो लोक खरंच अगोदर एक मराठा लाख मराठा म्हणत होते, आता एक मराठा एक कोटी मराठा अशा पद्धतीनं जर तो एकत्र आला तर सहा कोटी मधले दोन चार कोटी तरी रस्त्यावर आल्याशिवाय राहणार नाहीत आणि या सरकारला जबरदस्त झटका दिल्याशिवाय ते शांत बसणार नाहीत. सरकारला आता आरक्षण देता की सत्तेतून जाता, तुम्ही जर देणार नसाल, फसवणार असाल, कागदी घोड्यामध्ये त्या ठिकाणी आपला वेळ घालवणार असणार असाल किंवा फसवणार असाल तर खबरदार, आता ते शक्य होणार नाही. कदाचित हे सरकारच्या लक्षात आलं म्हणून सरकारला वाटत होतं गणपती उत्सवाचा काळ आहे, लोक सण समारंभामध्ये त्या ठिकाणी अडकून राहतील, समारंभ दरवर्षी येत राहील, सण सुद्धा येत राहतील, पण आरक्षणाचा आजचा लढा पुढच्या वर्षी तेवढ्या ताकदीनं असेल की नसेल हे कुणालाच माहित नाही. आता जर हा लढा प्रत्येकाच्या साक्षीनं किंवा त्यांच्या उपस्थितीमध्ये लढला तर तो यशस्वी होईल. म्हणून तो जो मोर्चा आहे ती सगळी जी काही लोक दिसत आहेत ती झाडून घरातून बाहेर पडलीत. नुसती माणसं नाहीयेत, लहान मुलं आहेत, महिला आहेत, पुरुष मंडळी आहे, ज्येष्ठ नागरिक सुद्धा आहेत, शेतकरी सुद्धा त्याच्यामध्ये सहभागी झालेत. म्हणजे हे वादळ मुंबईमध्ये धडकणार आणि आरक्षण घेतल्याशिवाय वापस येणार नाही अशी परिस्थिती आहे. आता बघूयात काय होतंय पुढं. सरकारला त्याचं उत्तर द्यावं लागतं की नाही, का सरकार परत तोंड पुसण्याचे काम करेल किंवा फसवेल किंवा कागदी घोडे नाचवेल, या सगळ्याचं उत्तर काही तासांमध्ये मिळेल आणि ते सरकारला द्यावं लागेल. पण सरकार घाबरलंय आणि जरांगे पाटील ऍक्शन मोडवर आहेत, हे तितकंच निर्विवाद सत्य आहे. जय जिजाऊ, जय शिवराय.